इचलकरंजी येथे मतदानावर बहिष्कार. इचलकरंजी येथील कोल्हापूर रोडवरील कबनूर येथे फुलेनगर आहे. या परिसरात गेल्या पाच वर्षापासून वीज, पाणी, रस्ते, गटारी यासह मूलभूत सुविधांची वणवा आहे. याबाबत वारंवार अर्ज विनंती करूनही नागरिक सुविधापासून वंचित असल्याने त्यांच्यामध्ये नाराजीची भावना आहे. त्यामुळे फुलेनगरमधील एकही नागरिक मतदानास पाच वाजेपर्यंत गेले नसल्याचे पाहून त्यानुसार प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगले यांनी तातडीने तलाठ्यांना माहिती देण्यासाठी पाठवलं. तलाठ्यांनी फुलेनगरमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी चर्चाही केली. तसेच प्रांताधिकारी चौगले यांच्याशी बोलणं करून दिले. त्यांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, तरीही नागरिक आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याचे मतदानच झालं नसल्याने इचलकरंजी मतदारसंघात चर्चेचा विषय ठरला असून शासन कार्य निर्णय घेणार हे पाहावे लागणार असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. Gramdevata प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.